सिनेसृष्टीत लग्नाची धामधूम पाहायला मिळत असताना अभिनेत्री titeeksha tawde व अभिनेता siddharth bodke यांच्या साखरपुड्याचे गोड फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून चाहत्यांनी या फोटोज व व्हिडिओजला लाईक व कमेंट्सचा वर्षाव केलेला पाहायला मिळतोय. चला तर पाहूयात तितीक्षा सिद्धार्थच्या साखरपुडा समारंभाचे गोड क्षण.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.